जसं की दुसरा ग्रह म्हणजे चंद्रग्रह, बरोबर. चंद्रग्रह हा मनाचा कारक आहे. मनाचा कारक, माताचा कारक किंवा शांतताप्रिय, सौम्य किंवा सुंदरतेचा सुद्धा प्रतीक आहे. चंद्रग्रहाबद्दल जर सांगायचं झालं, त्याचा जो रत्न आहे तो म्हणजे मोती, ज्याला इंग्लिशमध्ये pearl सुद्धा असं म्हण म्हणलं जातं. ॲक्च्युली माधुरी दीक्षित सौंदर्याने काहीच कमतरता नाही आहे. त्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्रग्रह जो आहे तो अत्यंत प्रबळ आणि खूप चांगल्या स्थितीमध्ये असल्याकारणाने त्यांची सुंदरता पण तितकीच सुंदर आहे आजही. आणि आज जर त्यांना कलाक्षेत्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर सर्वोच्च पदावरती त्यांनी एक मान सन्मान खूप चांगल्या प्रकारे तो मिळवलेला आहे, असं आहे. आणि तसं जर पाहायला गेलं उदाहरण, बिग बॉसचे मागच्या सीझनमधले बिग बॉसचे शिव ठाकरे झाले, त्यांनीसुद्धा मोतीरत्न धारण केला होता. राजकारण आपल्या विषयावरती मगाशी चर्चा झाली म्हणून मोदीजींनी सुद्धा अगोदर हा रत्न वापरला होता.
सगळ्यात मोठं उदाहरण.
का संयम आणि त्यांची शांतता जर तुम्ही आज पाहाल, कोणतंच कार्य गडबडीत नाही करत. जेवढं मोठं युद्ध पण केलं तर लगेच त्यांनी नाही प्रत्युत्तर केलं. संयम, शांतता, बुद्धी, जोपर्यंत मन शांत होत नाही तोपर्यंत आपण काहीच गोष्टी नाही करू शकत.